पूर्ण भारताचे अर्थव्यवस्थेचे केंद्र म्हणून असलेले महाराष्ट्र राज्य तुम्हाला माहितीच आहे, पण जिथून ही अर्थव्यवस्था चालते ती विधानसभा तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वागत करतोय तुमचं बिंदास मराठीमध्ये. चला सुरू करूया. महाराष्ट्र विधानसभा. महाराष्ट्र विधानसभेचा परिचय बघत असताना महाराष्ट्र विधानसभेला महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे खालचे सभागृह असे म्हणतात. हे राज्य सरकारच्या विधिमंडळाचा एक महत्त्वाचा घटक आहे. महाराष्ट्र विधानसभेची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. जेव्हा महाराष्ट्र 1960 रोजी तयार झाला तेव्हाच महाराष्ट्र विधानसभेची स्थापना सुद्धा तेव्हाच झाली. रचना आणि सदस्य संख्या. त्यामध्ये प्रथम सदस्यांची एकूण संख्या. महाराष्ट्र विधानसभेत 288 सदस्य संख्या असते आणि हे 288 सदस्य संख्या थेट मतदार मतदानाद्वारे थेट निवडून देतात. नंतर बघूया मुदत. मुदत तर विधानसभेची कार्यकाळाची मुदत ही 5 वर्षाची असते. मात्र विशेष परिस्थितीमध्ये विधानसभा बरखास्त करू किंवा केल्या जाऊ शकते. उदाहरणार्थ राष्ट्रपती राजवट. तिसरा पॉइंट बघूया आपण आरक्षण. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यासारख्या जे प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी काही जागा आरक्षित करून ठेवलेल्या आहेत. नंतरचा दुसरा महत्त्वाचा पॉइंट आहे मुख्य अधिकारी आणि पदे, की विधानसभेला चालवण्यासाठी कोणकोणते व्यक्ती हे प्रमुख त्यांची जागा असते. तर त्यामध्ये आहे प्रथम सभापती म्हणजे स्पीकर. विधानसभेचे कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी सभापतीची गरज किंवा जबाबदारी असते. नंतर दुसरा भाग आहे उपसभापती म्हणजेच डेप्युटी स्पीकर. सभापतीच्या अनुपस्थितीमध्ये उपसभापती कामकाज पाहतो. तिसरा अधिकारी आहे नेते म्हणजे लीडर ऑफ the house. हा पद मुख्यतः सत्ताधारी पक्षाच्या नेत्याकडे असतो. चौथा पॉइंट आहे विरोधी पक्षनेता. विरोधी पक्षनेता म्हणजे लीडर ऑफ the opposition, म्हणजे जे पण विरोधामध्ये बसलेले पक्ष आहेत त्या पक्षाचा विरोधी पक्षनेता एक असतो. नंतर या विधानसभेच्या काही जबाबदारी आणि कार्य आहे, म्हणजे विधानसभेची जबाबदारी आणि कार्य ते सध्या आता आपण बघूया. त्यामध्ये एकूण 4 महत्त्वाचे कार्य दिलेले आहेत. त्यातलं पहिलं कार्य आहे ते आहे कायदे आणि करण्याची प्रक्रिया. कायदे करण्याच्या प्रक्रियेमध्ये नवीन कायदे तयार करणे आणि जुने असलेले कायदे किंवा येणारे कायदे त्यामध्ये आवश्यकतेनुसार सुधार करणे हे सुद्धा विधानसभेचे कार्य आहे. दुसरं कार्य आहे आर्थिक बिलाचे संमत करणे, म्हणजे महाराष्ट्र राज्याला जो काही आर्थिक बजेट असतो, म्हणजे या आर्थिक बजेट म्हणजेच आरोग्य क्षेत्राला, कृषी क्षेत्राला, वेगवेगळ्या क्षेत्राला किती बजेट द्यावा हे सुद्धा विधानसभेमध्येच ठरवले जाते. नंतर आहे कार्यकारी निरीक्षण. मंत्रिमंडळाच्या कामकाजावर लक्ष ठेवणे आणि त्यावरती चर्चा करणे हे सुद्धा विधानसभेचेच कार्य आहे. नंतर आहे जनतेचे प्रतिनिधित्व, म्हणजे तळागाळातील जनतेने जे निवडून दिलेले आमदार आहेत त्यांच्याकडे ज्या काही समस्या असतील त्या त्या भागातल्या त्या सगळ्या भागातल्या समस्या विधानसभेला मांडण्याची जबाबदारी त्या त्या आमदाराची असते आणि त्यावरती सभागृह काय करते, चर्चा करून आणते. नंतर आताच्या सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे बैठक स्थळे, म्हणजे महाराष्ट्र विधानसभा हे कुठं आयोजित केली जाते, तर शक्यतो उन्हाळी आणि पावसाळी अधिवेशन हे मुंबई येथे, तर हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे ठरविले जाते. नंतर आहे महत्त्वाच्या निवडणुका. विधानसभा निवडणुका दर 5 वर्षांनी होत असतात आणि थेट मतदाराद्वारे निवडून गेले जातात. मुख्यमंत्री पदाची निवड हे शक्यतोवर जो पक्ष सत्तेमध्ये असतो, ज्याच्याकडे 144 अधिक एवढे बहुमत असते, तो पक्ष मुख्यमंत्री पदाचा म्हणजे जबाबदारी त्याच्याकडे असते. नंतर बघूया सध्याचा राजकीय परिदृश्य. 2024 मध्ये महाराष्ट्र विधानसभा पार पडल्या. या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. ते भाजप पक्षाचे होते आणि महायुती असं त्यांचे आघाडीचं नाव आहे. त्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा समावेश आहे. आणि विरोधी पक्ष नेत्यामध्ये सध्या काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे. आता लास्ट वन आणि महत्त्वाचा भाग बघू की विधानसभेचे महत्त्व काय असते. तर महाराष्ट्र विधानसभा राज्य सरकारचे धोरणे ठरवते, कायदे तयार करते आणि राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ खरंच नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना सुद्धा फॉरवर्ड करा. धन्यवाद.